जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात पहिला मोठा राजकीय दावा सध्या करण्यात आला आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना फक्त ठाकरे परिवाराची आहे, एकनाथ शिंदेची नाही, असं थेट भाजपच्या नेत्यांनी म्हटले आणि एकनाथ शिंदेवरती केलाय जोरदार प्रहार. अखेर सुरुवात झाली एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सत्तेच्या बाहेर काढण्याच्या हालचाली सुरू. मंत्र्यांनी केलं मोठं विधान. राज्याच्या राजकारणात एकनाथ शिंदेची एक्झिट सत्या सत्तेतून बाहेर काढण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे का? मित्रांनो, नेमकं काय झालंय महाराष्ट्राच्या राजकारणात बघूया नेमकं काय घडतंय. एकनाथ शिंदे यांची शिवसेना मुंबईद्वारे सुरत मार्गे गुवाहाटी गेली आणि एकनाथ शिंदेंनी गद्दारी केली असल्याचं मोठं वक्तव्य भाजपच्या मंत्र्यांनी केलं. गेल्या काही महिन्यापासूनच भाजपच्या एका नेत्यांनी म्हटलं होतं की एकनाथ शिंदे फक्त गद्दारी करू शकतात, एकनाथ शिंदे विकास करू शकत नाही, असं साताऱ्यातील खूप मोठं वक्तव्य करण्यात आलं होतं ते भाजपच्या नेत्यांकडून. आणि आता मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना हीच खरी शिवसेना असल्याचं सर्वात मोठं वक्तव्य करून एकनाथ शिंदेंना डिवचण्याचा प्रकार सध्या ठाणे जिल्ह्यातूनच करण्यात आला आहे. भाजपचं त्यांना संपूर्ण पाठबळ असल्याचं चित्र या आरोपावरून सध्या स्पष्ट होत आहे. मित्रांनो, कोण आहेत नेते आणि एकनाथ शिंदेबद्दल काय केले महत्वाचं वक्तव्य, सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची जवळीकता खूप वाढल्याचं आपण गेल्या काही दिवसांपासून पाहिलंय आणि त्याची सुरुवात आता झाली. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सत्तेच्या बाहेर करण्याच्या हालचाली सुरू आहेत का, यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. ठाणे जिल्ह्याचे मातब्बर नेते असणारे आणि सध्याचे वनमंत्री असणारे गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदेवरती जोरदार प्रहार केला आहे. एकनाथ शिंदे ज्या ठाण्यामधून येतात त्याच ठाण्यातून तब्बल पंधरा वर्षे ठाण्याचं पालकमंत्रीपद भूषवलेले गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदे यांच्यावरती जोरदार प्रहार केला आहे. एकनाथ शिंदेची शिवसेना ही खरी शिवसेना त्यांची नाहीये, तर उद्धव ठाकरेंची शिवसेना ही खरी शिवसेना असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्याचवेळी त्यांनी म्हटलंय की डुप्लिकेट सेनेचे मालक असणारे एकनाथ शिंदे यांना लॉटरी लागली आहे. लॉटरीमध्ये जशा प्रकारे एखादा पक्ष आपल्याकडे येतो तशा प्रकारे त्यांना लॉटरी लागली असून ती लॉटरी लागली, परंतु शिवसेना पक्ष टिकवणं शिंदेना कदापिही जमणार नाही, असं मोठं वक्तव्य गणेश नाईकांनी केल्यामुळे सध्या भाजपकडून त्यांना पाठबळ मिळतंय का या चर्चा सुरू झाल्यात. ज्युनियर असणारे एकनाथ शिंदे गणेश नाईक वेळोवेळी त्यांना प्रत्येक वेळी डिवचण्याचा प्रयत्न करतात. यावेळी गणेश नाईकांनी थेट शिंदेवरती प्रहार केल्यामुळे भाजप विरुद्ध एकनाथ शिंदे असा कलगीतुरा ठाणे जिल्ह्यात सुरू झालाय. त्याला पाठबळ मिळतंय उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं. यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे यांच्या हातात शिवसेना देण्याची प्रक्रिया सुरू होईल का? सुप्रीम कोर्टातून निकाल आला तर उद्धव ठाकरे यांचा विजय होऊन एकनाथ शिंदेंना तोंडघशी पाडण्यात भाजपा यशस्वी होईल का, यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे. मित्रांनो, गणेश नाईकांनी हे केलेलं महत्वाचं वक्तव्य सध्या राज्याच्या राजकारणात खूप मोठ्या चर्चेला जात आहे, कारण की दोन नंबरचे मंत्री असणारे गणेश नाईक यांच्या या वक्तव्याला खूप मोठं डिमांड आणि चर्चा महाराष्ट्रात सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे यांची शिवसेना डुप्लिकेट आहे. एकनाथ एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने कोणत्याही प्रकारचा विजय प्राप्त केला नाही, तर त्यांनी फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेंकडून सगळे आमदार खासदार घेऊन आणलेत असा आरोप देखील केलाय. आपण या आरोपाशी सहमत आहात का? एकनाथ शिंदेची शिवसेना डुप्लिकेट शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना खरी शिवसेना असल्याचं मत, या मताशी आपण सहमत आहात का? नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या. एकनाथ शिंदेंना शिवसेनेची लॉटरी लागल्याचंही त्यांनी म्हटलंय. याही विधानाशी आपण सहमत असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.